सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आपला आजचा विषय टाटा मोटर्स. मारुती सुझुकी अगदी अलीकडे घेतला, त्याच्यानंतर टाटा ग्रुपमधलं टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजे TCS घेतला. आता टाटा मोटर्स म्हणजे एकीकडे टाटा समूह आणि दुसरीकडे कार उद्योग असं दोन्ही एकत्र येईल. आज टाटा मोटर्स हा विषय घ्यायचं कारण असं की टाटा मोटर हा शेअर हे एक गमतीचं गणित आहे. माझ्या संपूर्ण शेअर बाजाराच्या किंवा भांडवल बाजाराच्या कारकिर्दीमध्ये टाटा मोटर्स या शेअरशी माझं भावनिक नातं आहे. त्याचं कारण असं आहे की 28 जून 1988 रोजी मी जेव्हा मुंबई शेअर बाजारात पहिल्यांदा नोकरीला सुरुवात केली, त्याच्या आधी मला शेअर बाजाराचा काहीही अनुभव नव्हता. माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये मी एका नव्या पैशाचाही शेअर घेतलेला नव्हता. मी तिथे नोकरीला लागायच्या आधी आमच्या अख्ख्या खानदानातलं कोणीही तिथं गेलेलं नव्हतं अशा पद्धतीनं नोकरीच्या स्वरूपासाठी. काही प्रमाणामध्ये माझे एक अत्यंत जवळचे नातेवाईक शेअर्सच्या उलाढालीशी निगडीत होते, परंतु त्यांच्या चर्चेमध्ये सुद्धा मी कधी उपसहभागी व्हायचो नाही, प्रत्यक्ष खरेदी विक्रीमध्ये तर नाहीच. आणि अशा वेळेला जेव्हा मी मुंबई शेअर बाजारात वयाच्या 27व्या 28व्या वर्षी नोकरीला लागलो, त्यावेळेला तिथले अनेक बुजुर्ग शेअर ब्रोकर मला वारंवार सल्ला देत असत. कारण त्यावेळेला मुंबई शेअर बाजाराच्या नोकरीचे नियम असे होते की आम्हा कर्मचाऱ्यांना तिथे पेन्शनची सोय नव्हती आणि त्यामुळे हे बुजुर्ग दलाल मला असा सल्ला देत असत. त्यावेळेला आजच्या इतक्या म्युच्युअल फंडचं SIPचंही आपल्या घरात देशामध्ये गणित नव्हतं. ते म्हणले की एका वेगळ्या पद्धतीची दरमहा थोडी गुंतवणूक कर. आपल्या मध्यमवर्गीय मराठी कुटुंबात सोन्याची जशी भिशी केल्याची आपल्या बायका घरातल्या करतात, तसं मला त्या दलालांनी सल्ला दिला होता की दर महिन्याचा तुझा पगार झाला की एक स्टील आणि एक लोको असा शेअर घेत राहा. हे तुझ्या निवृत्तीच्या वयापर्यंत किंवा जोपर्यंत तू नोकरी करतोयस तोपर्यंत हे पथ्य पाळ आणि मग यातनं जे शेअर्स तुझ्याजवळ जमा होतील त्या शेअरचा डिव्हिडंड आणि कॅपिटल ॲप्रिसिएशन यातनं तुझ्या आयुष्यभराच्या पेन्शनची सोय होईल. स्टील म्हणजे टाटा स्टील आणि लोको, कारण त्यावेळेला तो टाटा लोकोमोटिव्ज या नावाने लिस्टेड होता, पुढच्या काळामध्ये तो टाटा मोटर्स झाला. त्यामुळे मी गमतीनं असं म्हणतो की प्रत्यक्ष शेअर बाजारातल्या गुंतवणुकीची सुरुवात ही टाटा मोटर्सनी झाली आणि त्याची सुरुवात माझ्या शेअर बाजारातल्या नोकरीपासून झाली. खरोखरच काही काळ अगदी दर महिन्याचा पगार झाल्यानंतर जरी नाही तरी थोड्याफार नियमितपणाने मी टाटा मोटर्सचा शेअर घेत असे. आणि मुळातच माझ्या वैयक्तिक आयुष्यात टाटा मोटरची कार जरी मी आजपर्यंत कधीही वापरली नसली व्यावसायिक आयुष्यात किंवा वैयक्तिक आयुष्यात, तरीसुद्धा शेअर म्हणून माझ्याकडे अगदी मोजके का होईना हे टाटा मोटर्सचे शेअर असतात. मग त्याचे बाजारभाव कितीही कोसळले तरी टाटा मोटर्सचे निदान 50 शेअर माझ्या पोर्टफोलिओमध्ये असतात, हे मी नाकारत नाही. 1988 ते 2025 या 37 वर्षांमध्ये दर दिवसाला थोडे तरी शेअर माझ्या पोर्टफोलिओमध्ये असतात, ही वस्तुस्थिती आहे. हे सुरुवातीला अशासाठी सांगितलं की अशी परिस्थिती केवळ वैयक्तिकदृष्ट्या माझ्या बाबतीत असेल अशातला भाग नाही, पण टाटा मोटर या शेअरमध्ये पैशाच्या गुंतवणुकीपेक्षा सुद्धा भावनिक गुंतवणूक जास्त असणारी आपल्या देशामध्ये असंख्य मंडळी आहेत. खरं सांगायचं म्हणजे केवळ टाटा मोटर्स असं नव्हे, तर टाटा समूहातल्या जुन्या जाणत्या अनेक कंपन्यांबद्दल ही वस्तुस्थिती आहे. पण आज मितीला टाटा मोटर्स ज्या पद्धतीनं चर्चेमध्ये आहे ते पाहू जाता ही भावनिकतेमधल्या भावनिकता या संपूर्ण शब्दाला महत्त्व द्यायचं की भावनिकता या शब्दातले पहिली दोन अक्षरं म्हणजे भा आणि व म्हणजे भाव किंवा रेट याला महत्त्व द्यायचं, हा प्रश्न आलाय. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय टाटा मोटर्स. त्या टाटा मोटर्स, त्याच्यासाठी सुमन मुळगावकरांचं असलेलं स्थान, या सगळ्या गोष्टी आजही लागू पडतात. पण आज टाटा मोटर चर्चेत असण्याचं खरं कारण असं आहे की टाटा मोटर एक काळ बाकीच्या कंपन्या ताब्यात घेत होतं. म्हणजे स्वतःची टाटा मोटर फायनान्स ही त्यांनी एकंदरीतच व्हेकल फायनान्सिंगसाठी सुरू केलेली कंपनी ही टाटा मोटर्समध्ये काही महिन्यांपूर्वी मर्ज झाली आहे. आता मात्र टाटा मोटरचा जर तुमच्याकडे शेअर होल्डर म्हणून एक शेअर असेल तर या एका शेअरच्या जागी दोन नोंदणीकृत कंपन्या म्हणजे लिस्टेड कंपन्यांचे शेअर्स आता आपल्या खात्यात जमा होणार आहेत. हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असेल तोवर ही प्रत्यक्ष प्रक्रिया सुरूही झालेली असेल. मूळ टाटा मोटर्स नावाच्या 1 ऑक्टोबरला असलेल्या 1 ऑक्टोबर 2025ला असलेल्या कंपन्यांमध्ये कंपन्या ज्या गाड्या बनवतं त्या गाड्यांच्या सर्व गाड्यांचं उत्पादन टाटा मोटर ह्या एका कंपनीच्या ब्रँड नेम खालती होतं. आता या दोन कंपन्यांचं मध्ये त्याचं डिव्हिजन होतं आहे. त्याच्यामध्ये पॅसेंजर व्हेकल्स एकीकडे येत आहेत आणि कमर्शियल व्हेकल्स दुसरीकडे जात आहेत. कमर्शियल व्हेकल्सच्या बरोबरीनं तिथे इलेक्ट्रिक व्हेकल्सही येणार आहेत आणि त्याच्याच बरोबरीनं त्याच्यामध्ये काही वेगळ्या गोष्टी होतात का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. मारुती सुझुकीचा आपण व्हिडिओ अगदी एक आठवड्यापूर्वी रिलीज केला आहे, त्यामुळे त्या व्हिडिओतल्या मुद्द्यांची इथे पुनरावृत्ती करत नाही. म्हणजे एकीकडे मारुती सुझुकीसारखी कंपनी आपला एक ब्रँड दुसऱ्या कंपनीला जो कंपनीच्या पलीकडे आहे, बाहेरचा, याला विकते आणि त्याच काळात त्याच उद्योगातली तितकंच चांगलं नाव असलेली, कदाचित सेल्समधलं तेवढं प्रमाण नसेल, कारण मारुतीच्या वेळेला आपण बघितलं होतं की अग्रगण्य 10 कंपन्यां विक्रीच्या 10 कंपन्यांमध्ये मारुतीचे 8 ब्रँड होते, टाटाचा एक ब्रँड होता.
कारण टाटा मोटरचं गणित असं आहे की टाटा ज्या ज्या वेळेला टाटा मोटर म्हणून, विशेषतः पॅसेंजर व्हेकल म्हणून जेव्हा एखादा नवीन ब्रँड लागू करते, बाजारात जारी करते, त्यावेळेला पहिल्यांदा टाटाला त्या नवीन ब्रँडला पुरेसा रिस्पॉन्स मिळत नाही. टाटा त्याच्यामध्ये सुधारणा करते आणि मग तो ब्रँड चालतो. हा आजपर्यंतचा टाटा मोटरचा पॅसेंजर व्हेकलमधला अनुभव आहे. आपण हा अनुभव टाटा सुमोमध्ये घेतलाय, आपण हा अनुभव टाटा इंडिकामध्ये घेतलाय. पण टाटाची याचं असं व्हायचं कारणच असं आहे की मारुती सुझुकी ही कंपनी सुरू झाली तीच मुळी पॅसेंजर व्हेकल करता झाली. टाटा मोटर्स ही कंपनी सुरू झाली हीच कंपनीच मुळात कमर्शियल व्हेकल करता सुरू झाली. त्यामुळे टाटाचे जे कमर्शियल व्हेकल्स आहेत त्यांच्या बाबतीत ही अडचण येत नाही. पण जसं जसं आणि पॅसेंजर व्हेकलमध्ये येते, कारण दिसायला हे जरी दोन ऑटोमोबाईल या सेक्टरचे भाग असले तरी दोघांची उत्पादन पद्धती वेगळी आहे आणि त्याच्याशी संबंधित अशी गणितं हीही वेगळी असतात. आणि electric vehicle, petrol vehicle, diesel vehicle याच्या बरोबरीनं जी काही संमिश्र गणितं जन्माला येतात त्यावेळेला त्याची प्रायोरिटी वेगळी असते, त्याची लोकॅलिटी वेगळी असते, त्याची सीझनॅलिटी वेगळी असते आणि त्याची मेंटॅलिटीही वेगळी असते. अशा दोन वेगवेगळ्या सीझनॅलिटी, मेंटॅलिटी, लोकॅलिटी, टोपोग्राफिकॅलिटी एका कंपनीच्या अंतर्गत सुरू ठेवणं ह्यामुळेच कदाचित टाटा मोटर्सचं उत्पादन, पर्यायानं टाटा मोटर्सचं उत्पन्न, पर्यायानं टाटा मोटर या कंपनीचा नफा आणि पर्यायानं टाटा मोटर या शेअर्सची शेअरमधली उलाढाल आणि बाजारभाव यावरती फारसा अनुकूल परिणाम होत नसावा. फारसा अनुकूल परिणाम होत नसावा हे वकिली विधान नाही, ही वस्तुस्थितीचं विधान आहे. गेल्या अनेक वर्षांचा एकत्रित विचार करताना दर क्वार्टरमध्ये टाटा मोटरनी मार खाल्लाय अशातला भाग नाही. ह्या वेळेला असं विधान करताना मारुती सुझुकीच्या तुलनेमध्ये टाटा मोटर्सचं एक वैशिष्ट्य लक्षात घ्यावं लागतं की मारुती सुझुकीच्या तुलनेमध्ये टाटा मोटर्स हे आपल्या देशाच्या संरक्षण उद्योगाला वेगळ्या पद्धतीनं वाहनं पुरवतं. आणि एकंदरीतच गेल्या 5 वर्षात करोनानंतरच्या काळामध्ये विशेषतः मार्च 2020मध्ये जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा आपल्या माननीय पंतप्रधानांनी देशाला उद्देशून संबोधन केलं आणि त्याच्यामध्ये आत्मनिर्भरची घोषणा केली, तेव्हापासून त्या आत्मनिर्भर पॅकेजमधल्या अंतर्गत ज्या कोणत्या क्षेत्राचा सगळ्यात जास्त अनुकूल परिणाम झाला आहे असं क्षेत्र म्हणजे संरक्षण क्षेत्र. त्या घोषणेचं किंवा त्या परिणामांचं कारण असं होतं की त्यावेळेला 2020मध्ये असं मार्च 2020मध्ये असं जाहीर करण्यात आलं की पुढच्या 5 वर्षाच्या काळामध्ये आपल्या देशाला संरक्षणार्थ लागणाऱ्या वस्तूंचं उत्पादन निदान 75% तरी आपल्या देशांतर्गत होईल. याचा थेट परिणाम आपल्या देशाच्या टाटा मोटर्सवरती होणार नाही. परंतु त्याच्याच बरोबरीनं दुसरी घोषणा अशी होती की 18,000 कोटी रुपयांपर्यंतची टेंडर्स ही पूर्णपणाने भारतीय कंपन्यांनाच संरक्षण उद्योगासाठी देण्यात येतील. त्यातनं संरक्षणासाठी किंवा संरक्षण विषयक कंपन्या, संरक्षण विषयक सरकारी खाती यांच्या मागण्या वाढत गेल्या. त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष परिणाम हा टाटा मोटर्सच्या पॅसेंजर व्हेकलवरती होतो. लष्कराला लागणारी व्यापारी वाहनं आणि लष्कराला लागणारी निवासी वाहनं या प्रवासी आणि निवासी दोन्ही वाहनं यांची मागणी ही वाढती राहिली आहे. परंतु ज्या वेळेला तुम्ही मोठ्या प्रमाणावरती सरकारला आणि त्यातही संरक्षणविषयक सरकारी खात्यांना माल पुरवत असता, अशा वेळेला तुम्ही इसेन्शियल कमोडिटीज ॲक्टमध्ये जरी आला नाहीत तरी तुम्ही डिफेन्स कंपन्यांसारखे वागावं लागतात. ह्या विषयातली तज्ज्ञ माणसं माझ्या या मताशी सहमत होतील की डिफेन्स अकाउंटिंग हे वेगळं गणित आहे, ते कमर्शियल अकाउंटिंगमध्ये देता येत नाही. म्हणजे केवळ देशाचं संरक्षण म्हणून त्याची संवेदनशीलता वेगळीच असते, परंतु त्यांचे नियमही वेगळे असतात. म्हणजे जसं इलेक्ट्रिसिटी कंपनीचं अकाउंटिंग वेगळं असतं, तसं काही प्रमाणात डिफेन्स अकाउंटिंग हे वेगळं असतं. आणि त्यामुळेच CAG पेक्षा सुद्धा डिफेन्स अकाउंट नावाचं वेगळं खातं आपल्या देशात पहिल्यापासून कार्यरत आहे. ही मोठी पार्श्वभूमी टाटा मोटर्सच्या आत्ताच्या विभाजनामागे आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे एकंदरीतच व्यावसायिकतेच्या दृष्टीने टाटा मोटर्सच्या शेअर्सची उलाढाल आणि बाजारभाव याकडे पाहताना ही तांत्रिक बाजू लक्षात घेतली पाहिजे. मग ही तांत्रिक बाजू जास्त सक्षमपणानं, जास्त सजगपणानं आणि जास्त स्वतंत्रपणानं सांभाळली गेली तर ॲटोमॅटिकली त्या त्या क्षेत्राशी निगडीत अशी त्याची तुलना करता येईल का, असा विचार मनामध्ये ठेवून टाटा मोटर्स आपली प्रवासी व्हेकल आणि आपली व्यापारी व्हेकल याची विभाजणी करतंय का याचा विचार करू. दुसरी गोष्ट अशी की व्यापारी वाहनांची निर्मिती आणि निर्यात क्षेत्र ही वेगळी आहेत आणि प्रवासी वाहनांची निर्मिती आणि निर्यात क्षेत्र ही वेगळी आहेत. याच्यामध्ये केवळ भूगोल बदलतो असं नाही, तर विक्रीचा कालावधी बदलतो, विक्रीमधलं मार्जिन बदलतं, त्याचं बार्गेनिंग बदलतं. हे एका छताखाली करण्यापेक्षा दोन वेगळ्या कंपन्यांमध्ये केलं तर एक कंपनी म्हणून गणित निभावता येतं का, हाही विचार असू शकेल.
या दृष्टिकोनातून ज्या वेळेला प्रत्यक्षात आत्ता 673 रुपयानं मिळणारा हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना टाटा मोटर्सचा एक शेअर प्रत्यक्षात आपल्या खात्यातनं बाजूला होईल आणि या दोन वेगळ्या नोंदणीकृत कंपन्यांचं गणित येईल, त्यावेळेला या शेअर्सकडे एका नव्या निरागस सकारात्मकतेनं, न्यूट्रल पॉझिटिव्हिटी या दृष्टिकोनातनं पाहणं किंवा निदान ज्याला आपण क्लीन स्लेट असं मराठीत म्हणतो, कोऱ्या पाटीनं पाहणं, कोऱ्यामधला अभाव इथे अभिप्रेत नाही तर कोऱ्यामधली निर्गुणता इथे अभिप्रेत आहे, अशा दृष्टिकोनातनं पाहणं महत्त्वाचं ठरेल का? याचं उत्तर सकारात्मक आहे. आणि हा मुद्दा अधोरेखित करण्यासाठीच आजचा बाजार गप्पांचा विषय टाटा मोटर्स. मनपूर्वक धन्यवाद.